नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील विंचूर प्रकाशा महामार्गावरील ताहराबाद येथील मोसम नदीवरील पूल महामार्गाचे रुंदीकरण चालू असून देखील मोसम नदीवरील पूल गेल्या 5 महिन्यापासून ठेकेदारांकडून बंद करण्यात आला आहे. पण अद्याप पुलाचे कुठलेही काम न झाल्यास मोसम परिसरातील रस्ते व साक्री व गुजरात जाण्यासाठी सोयीस्कर असून या रस्त्यावरून 50 ते 60 टनाचे ट्रक, वाळूचे डंपर या रस्त्यावर ये जा करीत आहेत. या वाहनांमुळे रस्त्याला अक्षरशः 2-2 फुटाचे खड्डे पडले असून या रस्त्याने परिसरातील शाळेच्या बसेस व शाळकरी मुलं दर दिवशी जीव मुठीत घेऊन विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो. सगळ्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊनही ना शासन ना लोकप्रतिनिधी लक्ष देत आहेत. यदा कदाचित न घडणारा प्रकार या रस्त्यावर घडला तर याला जबाबदार कोण? तरीही आम्ही मोसम परिसरातील लोकांकडून अधिकारी व शासन यांना विनंती करीत आहोत की रस्त्याचे नवीन काम लवकरात लवकर करण्यात यावे आणि नाहीतर आम्ही सर्व परिसरातील काही नागरिक आंदोलन करणार आहोत. PrabandhBhumi Maharashtra news.
नमस्कार, मी मोठाभाऊ बुवाजी भांबरे, पिंपळकोठे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मला निवेदन द्यावंसं वाटतं की या पिंपळकोठे ताहराबाद मधला रस्ता, पिंपळकोठे ते दसवेल फाटा 2 नंबर, कातरवेल ते पिंपळकोठे, सोमपूर भडाणे मार्गे पिंपळकोठे, दरेगाव पिंपळकोठे, ताहराबाद नदीवरील पूल नादुरुस्त झाल्यामुळे 4 महिन्यापासून या कच्च्या रस्त्यांनी सदर वाहतूक चालू आहे. 40-40, 50-50 किलोचे डंपर या रस्त्याने जातात. जवळजवळ 2-2, 2.5-2.5, 3-3 फुटापर्यंत या रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. सगळ्या ग्रामस्थांची, परिसरातील सगळ्या लोकांची अत्यंत गैरसोय होत आहे. तरी शासनाला माझं नम्रतेचं आव्हान आहे की त्यांनी सदर रस्त्यांचं काम त्वरित चालू करून आम्हाला दिलासा द्यावा, ही नम्र विनंती.
नमस्कार, मी HP Bhamre, माजी माध्यमिक शिक्षक. आपणाशी संवाद साधू इच्छितो की गेल्या 4 महिन्यापासून पावसाळा ऋतू सुरू झाल्यापासून आमच्या गावच्या आजूबाजूचे सर्व रस्ते, उदाहरणार्थ कातरवेल पिंपळकोठा, मांगीतुंगी पिंपळकोठा, कटगड मार्गे ताहराबाद पिंपळकोठा, सोमपूर भडाणे मार्गे पिंपळकोठा, सर्व रस्ते अत्यंत दुरावस्थ स्थितीमध्ये आहेत. विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. लहान मोठ्या गाड्या ज्या आहेत, लहान मोठ्या गाड्या ज्या आहेत, आणि त्यातल्या त्यात जर सांगायला गेलं तर आमच्या विद्यार्थ्यांची अत्यंत गैरसोय आहे. म्हणून शासनाला मी नम्र विनंती करतो की ही जे सर्व रस्ते आहेत या रस्त्यांचं पुनर्बांधणी होऊन हे रस्ते पूर्ववत व्हावे ही विनंती करतो.
हां, राम राम भाऊ. असे विषय आहे, मोसम नदीना पूल करता जे काही कलेक्टरले परवानगी मिळली त्याने अगदार पूल बंद करा, अगदार पर्याय मार्ग शोधायला पाहता. PWDना रोड होता तो PWDना रोड काढायला पाहता. आणि मग या गाडीवाला असा कितला आल शेतात 70-70 टन्ना त्या आट्याक घुसतात वाळून या त्याची कॅपॅसिटी रस्ता आमना रस्ता 20 टन कॅपॅसिटी यानावर पुढे कॅपॅसिटी आमना पुरा हाल होई तो रोड जर होता त्या आज एवढी आपल्या हाल होतात.
4 महिन्यापासून हा रस्ता बंद आहे. पुलाचं काम चालू आहे, पण सरकारने आमच्या या रोडकडे लक्ष दिलं नाही. हा पांदी रस्ता आहे, पण एवढा डंपरसुद्धा या रोडने गेले आणि अख्खा रोड आमचा खराब झाला आहे. आता मी ताराबादहून मला 16 किलोमीटरचा चक्कर पडतो आहे. रस्ता मला गाडी निघायला जागा नाही. आतासुद्धा ही गाडी पाण्यामध्ये फसलेली आहे. या सरकारने याकडे दुर्लक्ष केलं. काही पोलीस बंदोबस्त ठेवला आणि बोर्ड लावले, पण काही उपयोग झाला नाही. आणि रोड ताहराबाद ते पिंपळकोठा रोड एवढा म्हणजे पांदण रस्ता आहे आमचा गावाचा. हे खेड्यागाव 4 गावांसाठी येण्या जाण्याचा रस्ता आहे, पण पूल बंद झाल्यामुळे सगळे ऊस वाळूचे डंपर आणि ट्रका एसट्या सगळे या रोडनं चालल्यामुळे थेट ताराबादपासून 3 किलोमीटर आमचा हा जो रस्ता आहे हा याची चाळण झालेली आहे आमची.
राम राम. हा रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळे आमच्या पिंपळकोठे गावाची ताहराबाद, दरेगाव, नांदी, इकडे सोमपूर, बडाणा, कातरबेल, मांगीतुंगी फाटा, दुंगण ह्या रस्त्यांची फार जड वाहन जात असल्याने 70-70 टनाच्या गाड्या वाळूच्या जातात, त्याच्यामुळे दुर्दशा झाली. पर्याय कलेक्टरने अगोदर पर्यायी मार्ग शोधायला पाहिजे होता, नंतर हा मग रस्ता पूल फोडायला पाहिजे होता. पण.